तर नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही बघितलंच असं नाही काय काय दिसतंय तुम्हाला? तर हे आहे बघा नारळ, हिरवा नारळ आहे पाण्याचा. आपण जे नारळाचं पाणी पितो तसा हा हिरवा नारळ आहे. रानातून आणला आहे आपण नारळाच्या झाडाचा तोडून. तुम्ही म्हणता नारळाच्या झाडालाच येतो, आंब्याच्या झाडाला नाहीत, नारळाच्या झाडाचा आणलाय तोडून. पण ह्याचा उपयोग बघा काय होतोय हे आज मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. आपण काय करतो सर्रासपणे हे नारळ आपण काय करतो, तोडून आणतो किंवा विकत घेतो आणि ह्यातलं पाणी पितो आणि ह्यात आतमध्ये गाभा असतो ते खातो आणि हे नारळ जे आहे ते आपण टाकून देतो किंवा वाळल्याच्या नंतर हे आता खेडेगावात जर असेल तर हे चूल पेटवायला ह्याला ह्याच्या आतमधलं जे काही मटेरियल आहे ते चूल पेटवायला ह्याचा उपयोग करतो आपण. पण ह्याचा सगळ्यात भारी काय उपयोग होतोय ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे बघा. तर चला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि सगळ्याला ह्याचा ह्याचा उपयोग पडणार आहे आणि हा उपयोग करून आपण पुण्य कमवू शकतो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे बघा. तर चला ह्याचं काय करायचं ते तुम्हाला दाखवतो आता. तर करूया आपण सुरुवात. ह्याच्यासाठी आपण घेतला एक चाकू, कैची पण घेतली आणि सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे बघा, तर इथं बघा असं ह्या चौकोन आखून घ्यायचा आपल्याला चाकूच्या साहाय्याने. इथं बघू शकता तुम्ही, हे असं चाकूने चौकोन आखून घ्यायचं आहे बघा आपल्याला. दिसतोय ना हे काही, हे असं चौकोन आखून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे जे चौकोन आहे ते आपल्याला असा काढून घ्यायचा आहे बघा चाकूच्या साहाय्याने. चाकू किंवा काय पण तुमच्या जवळ जे काय हत्यारं असतील, जे अवजारं असतील त्याने तुम्ही कापू शकता. त्यासाठी मी कैची पण घेतली, ह्याने जर चाकूने नाही कापून निघलं तर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, हाताला ही काय लागून घ्यावं नका चाकू पिकू किंवा कातर, कारण ह्याचा धोका आहे हाताला लागण्याचा. आपलं हळूहळू काम करायचं ह्याच्यासाठी. तर चला आपण आता हे बघूया, काढायचा प्रयत्न करूया. ह्यातलं आपण पाणी काढून घ्यायचं सगळ्यात पहिल्यांदा. आपण चाकू रवतोय ह्याच्यात. तर बघा हे आपण कैचीने आता ह्यालाही कट करून घेतोय नारळ चौकोनी पद्धतीने. चौकोनी कट करायचा बघा आपल्याला ही, आणि सांभाळून काम करायचं आहे, नाही तर अशी काही कैची हातात तरी घुसू शकते, नाही तर पायात घुसू शकते आपल्या. तर दमाने आपल्याला हे तोडत राहायचं आहे बघा. चौकोनीच घ्यायचं आहे बघा कापून, गोल पण कापू शकता तुम्ही, तुम्हाला जसं आवडेल तशी डिझाईन. आपण घेतोय चौकोनी कापून, तुम्ही गोल पण कापू शकता, गोल कापू शकता, चौकोनी कापू शकता, त्रिकोणी कापू शकता, पण कमीत कमी एवढा तरी होल त्याला घ्यायचं आहे बघा आपल्याला ह्या नारळाला. हे आपण का कापतोय तर ह्याच्यातून आता आपल्याला पिण्यासाठी पाणी काढायचं आहे आपल्याला.
ह्याचा उपयोग लय भारी होणार आहे बघा, तुम्ही शेवटपर्यंत बघा. तुम्ही म्हणता खूपच छान आयडिया आहे ह्याची. आलंय बघा आपलं चौकोनी कापत आता. ही साल काढून घ्यायची, कारण हिरवा नारळ आहे त्याच्यामुळं भरपूर जास्त आहे आपल्याला. वाळला जर असता ना तर लय लवकर निघाला असता, पण वाळल्यापेक्षा आपल्याला हिरवाच खूप उपयोगाला येतोय म्हणून आपण हिरवाच नारळ निवडला आहे. तर बघा हे बघा हे निघायला लागलं आहे बरं का आता साल आपली थोडी थोडी दमन घ्यायची काढून, हाताला लागून आहे अशी. याला थोडंसं कष्ट आहे, पण त्याच्यातून मिळणारा आनंद भरपूर भेटणार आहे बघा, एवढं जरी कष्ट पडलं तरी, कारण खूपच पुण्याचं काम होणार आहे ह्याच्यानंतर. तुम्हाला पण आवडेल बघा. तर हे बघा आपण घेतोय जरा कापून, इथलं निघायला लागलं आता, हे थोडं थोडं राहिलं आहे. तर बघू शकता तुम्ही, थोडंच राहिलं आता आपलं. तर मित्रांनो हे बघा वरचं आपलं निघलं आहे बघा हे. आता हे आपण आतली जी त्या नारळाची जी कवटी आहे मेन, त्याच्या आतमध्ये पाणी आहे बघा, हे पण आपल्याला चौकोनी कापून घ्यायचं आहे. तोपर्यंतच आपली श्रावणी काय केलं आहे बघा, लगेच गालाच घेऊन बघू, नारळ दिसला की बघू पळतच आली नारळ खायला, पाणी प्यायला. तर चला आपलं निघतंय बघा आता यातनं पाणी, तुम्हाला दिसत असेल. तर हे बघू शकता तुम्ही, हे अशा पद्धतीने निघलं आहे बघा आपलं वरचं. आता हे दिसलं का? हो काही मलई ह्याच्यावरती आहे, नारळाची मलई, आणि ह्याच्यामध्ये बघा हो काही पाणी दिसलं का, छान असं पाणी. तर आपण घेणार आहे या ग्लासात श्राव्याला प्यायला पाणी. आहे ना श्राव, तुला आवडतं ना? तर मित्रांनो आता झाला आहे आपला नारळ असा फोडून आतल्या साईडने बी. ग्लासात काय वता येणार नाही पाणी, कारण सांडू शकतं आणि पाणी वाया जाऊ शकतं. तर त्यासाठी आपण घेतलं हे पातेलं, आणि हो का या पातेल्यात आपण वततोय पाणी बघा.
एवढं नारळाचं एवढं पाणी निघलं आहे बघा. हे का श्रावू, तू पिते ना? तर गलासात ओतून बघू आपण किती निघते पाणी. अरे वा मस्त. तर बघा तुम्ही, जवळजवळ एक ग्लासभर पाणी निघले बघा ह्या नारळात, आणि शुद्ध एकदम ताजं पाणी हे आपण देऊ श्रावूला प्यायला. पी ना बाळा, हां पी, हां हो का श्रावू पिती पाणी. तर चला आपलं प पुढचं जे काय प्रोसिजर आहे ते तयार करू. तर हो का मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं होल तयार करून झालं आहे बघा. इथं आता नारळाला त्याच्या आतमध्ये बघू शकता तुम्ही, मलई आहे बघा नारळाची, म्हणजे त्यातला ओला नारळ खोबरंच दिसतंय ना. तर ह्या अशा पद्धतीने आपण होल करून घेतलं आहे आणि त्यातला आता आपण नारळ काढून म्हणजे जी मलई आहे ती काढून घेणार आहेत बघा ह्याच्यात प्लेटमध्ये, कारण ती काढून घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते तशी वायात जाणार आहे, ते आपण खाऊन घेऊ शकतो ती, कारण ते काढणं पण गरजेचं आहे. ते त्यात तशात जर त्याच्यात ठेवलं तर त्याचा वास येणार आहे आणि आपलं जे काय काय बनवायचं आहे ती काही साध्य होणार नाही. त्याच्यामुळे ही आपल्याला नारळ काढून घ्यायचं आहे त्यातलं खोबरं. हो का, हे अशा पद्धतीने. तर मित्रांनो बघू शकता, हे आपण सगळा ह्यातला गर काढून घेतला आहे, खोबरं खोबरं सगळं ओकेमध्ये. हो का, बघू शकता तुम्ही. आता हे मोकळं आतल्या साईडने सगळं मोकळं झालं आहे बघा. बघा तुम्हाला काय आयडिया आली का आतापर्यंत काय बनवलं असेल ते, काय बन तयार होणार आहे ह्याच्यापासून, बघा अंदाज लावा. शेवटी तर आपण दाखवणारच आहे काय बनवलं आहे ते. तर सगळं आपण नारळ काढून घेतला यातला. तर चला पुढची प्रोसिजर काय आहे ते आपण करू. आता आपण घेतली बघा ही तार, आणि ही जी इथं नारळ आहे तिथनं आपण एक होल करणार आहेत आणि तार ही अशा पद्धतीने वर काढणार आहेत. तर ही बघू शकता तुम्ही, तार घेतली आपण वळून, ही अशी अशा पद्धतीने आपण वरती बांधणार आहे थोडीशी, आणि ही अशा पद्धतीने लटकन असं आपण जरा ठेवणार आहे बघा. बघितलं ना तुम्ही, हो का, ही अशी तार ववली. तर चला आता बऱ्यापैकी आपलं म्हणजे निम्म्याच्या वर काम झालेलं आहे. तर चला आता बाहेर. तर हे बघा मित्रांनो, आपण आणली हिरवी हराळी, हे बघू शकता तुम्ही बघा, हिरवी गार मस्तपैकी अशी हराळी घेतली आपण. आणि ते आपण काय करणार आहे आता, हे जे आपण नारळ तयार केलता हो काही नारळ, तर त्याच्या आतमध्ये आपण ही हराळी भरणार आहेत. हे अशा पद्धतीने आपण हराळी आतमध्ये भरून घेणार आहे.
बघू शकता तुम्ही, हराळीचे तोंड पण आपण आतल्या साईडला अशी ढकलून देणार आहोत, कारण हे टोचू नाहीत. बघू शकता तुम्ही, दिसतंय का तुम्हाला हे आतमध्ये कशी हराळी नारळाच्या आतमध्ये झाली बघा तयार, दिसते का? या अशा पद्धतीने. आता तरी लक्षात आलं का तुमच्या की हे काय तयार झालंय बघा तुम्ही. आणि आता आपण काय करणार आहोत, हे हे अशा पद्धतीनं झाडाला लटकवणार आहोत. काय तयार झालं मित्रांनो, तुम्ही बघितलं ना आता हे, तर हे झालंय मस्तपैकी सुगरीणीचा खोपा तयार, म्हणजे चिमणीचा खोपा तयार झालाय बघा इथं. आणि त्यांना राहण्यासाठी पण आपण मस्तपैकी असा हराळे आतमध्ये मऊ मऊ अशी हिरवीगार हराळे आपण ठेवली ह्याच्यात. आणि ते अडवले अडकवलं आहे आपण ह्याला कशाला, आपल्या घरी आंब्याच्या झाडाला. तर मित्रांनो, हे किती पुण्याचं काम आहे बघा. हे उन्हाळ्यापासून पण बचाव करू शकतं आणि पावसापासून पण बचाव करू शकतं, कारण पाऊस जरी आला तरी ह्याला काहीच होणार नाही. ऊन जरी किती असेल तरी हे हिरवंगार असल्यामुळं गार राहणार आहे, थंडीपासून पण बचाव होणार आहे. तर हे बघू शकता का, त्यांना जायला पण इथून रस्ता आहे, इथून आत बाहेर करू शकतात. तर कसं झालं हे चिमणीचं कोटं बघू शकता तुम्ही, आहे का? आवडलं तर नक्की लाईक कमेंट करा. हे पुण्याचं भरपूर पुण्याचं काम आहे बघा मित्रांनो. आणि त्याच्या शेजारी आपण एखादी पाण्याची बाटली किंवा काहीतरी आपण एक जुगाड करून त्याच्या शेजारी आपण अडकवू शकतो की जेणेकरून ते राहू पण शकतात इथं आणि पाणी पण पिऊ शकतात. तर कसा वाटला आपला जुगाड? आवडल्यास नक्की लाईक आणि कमेंट नक्की करा बघा. चिमण्यांना राहण्यासाठी आपण केलेला हा जुगाड आहे बघा मित्रांनो. अशा वस्तू तयार करून मुक्या प्राण्यांसाठी वस्तू तयार करून लय नाही पण थोडं का होईना पण पुण्य कमवा. माणूस हा पैशाने जरी नसेल ना श्रीमंत तरी मनाने हा श्रीमंत पाहिजेत माणूस. तर ही अशी श्रीमंती खूप उपयोगाला येते, कुठेतरी आपलं पुण्य नेम नक्कीच फळाला येतं आपलं. आणि कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका. आता आपण हा आंब्याचं झाड लावलं आहे, बघू शकता तुम्ही, आंब्याचं झाड लावलं आहे. पण हे आता जरी नाही फळं ह्याची भेटली तर कालांतराने का होईना पण मला जरी नाही खायला भेटली तरी माझ्या मुलींना किंवा माझ्या नातूला नातींना कुणाला तरी खायला भेटणारच आहे ते. म्हणून कर्म करा, फळाची अपेक्षा करू नका. फळ हे कधी नाही कधीतरी नक्की कोणाला नाही, आपल्याला जरी नाही भेटलं तरी आपल्या नातेवाईकांना कुणाला का होईना लेकरा बाळांना शंभर टक्के ते भेटत असतं. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.